तर हे पब्लिक, गुड मॉर्निंग सगळ्यांना. नवीन वर्ष हे सगळ्यांना चांगलं जावं. तर सकाळ सकाळी उठून पहिलं आपण घेतलं छत्रपती शिवाजी महाराजाचं दर्शन आणि आपण आपलं लागलो ब्लॉगच्या तयारीला. बोल सांग कृष्णा, याच्या अगोदर तुझे ब्लॉग तर नाही बघितले मी, बरोबर आहे मित्रांनो, ब्लॉग टाकलेच नाही मी. म्हटलं टाकूया टाकूया, काही टाकले नाही. पण चला म्हणलं आता नवीन वर्ष आहे, काहीतरी नवीन सुरुवात करू आता. तर चला तुम्ही बोल सांग कृष्णा, पण ब्लॉगमध्ये आज नेमकं आहे तरी काय? तर चला लवकर आपण सगळं आता एकदा लवकर आवरून घेऊ, म्हणजे आपण आपल्या कामाला मोकळे होऊन जातो. तर आई काही घरी नव्हती, आई गेली होती दीदीकडे, म्हणजे माझ्या सिस्टरकडं. आणि आजचा स्वयंपाक केला मग काकूने, म्हणजे माझी मोठ्या आईने. सगळं आवरलं गिवरलं, म्हणलं चला आता सगळं जायचं आहे डब्बा गिब्बा घेऊन. डब्बा गिब्बा घेऊन जा. तर काकून दिल्या 3 पोळ्या. तर काकून म्हणलं 3 पोळ्या देऊ नको, मला 2च पोळ्या दे. तरी पण अर्धी अर्धी तोडली आणि आठ टाकली. म्हणलं अडीच नको देऊ, अर्धी कमी कर, अर्धी कमी कर. ते घे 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 खा, एवढं नव्हतं काय, एवढं नव्हतं काय. परत अर्धी ठेवून दिली. हा, परत मला काम सांगितलं, म्हणे जाय बाहेरून आण म्हणे काहीतरी जाऊन. मला मी तेव्हाच ओळखलं, म्हणलं आता ही पटकन आता काहीतरी अर्धी पोळी टाकणार आहे. पहिल्या 2 पोळ्या टाकल्या याच्यात, आता जाय म्हणे बाहेरून जाऊन आण काहीतरी. तर तिकडे डबा गिब्बा सगळं भरून झाला. मग म्हणलं आता निघायचं आहे, तर चला थोडं आता सनस्क्रीन वगैरे काही चेहरा लावून घेऊ. बाहेर पडायचं म्हणलं कसं असते, आपण आपली सेफ्टी जपलेली चेहऱ्याची बरी असते. तर आपण सनस्क्रीन वगैरे घेतली लावून. तुम्ही बोलसान तू कामाला तर चाललाय, पण कोणत्या कामाला चाललाय? तर आपलं एक शॉप आहे सलूनचं, तर आपण त्यासाठी आता तयारी करून आपल्या शॉपवर जायचं आहे. आता काहीतरी मनात घेतलं आहे की आता काहीतरी करून दाखवायचं आहे. आता हे नवीन वर्ष 2026, आता 2025 2024ला तर काही झालं नाही, कारण मनात अगोदर खूप काही ठरवलं होतं की आपलं हे करायचं आहे, आपल्याला ते करायचं, पण काही कारणामुळे आपण काही करू शकलो नाही. पण आता हे 2026, आता आपल्याला काहीतरी करायचं आहे आणि काहीतरी गाजवायचं आहे. ह्या वर्षी काहीतरी नवीन नवीन करून दाखवायचं आहे. तर चला आपण काहीतरी नवीन नवीन करूया, 2026ची सुरुवात करूया. तर आपण आणले होते नवीन शूज. तर म्हणलं चला तो आपल्या पब्लिकला दाखवून तर देऊ, कारण नवीन फ्लेक्स तर बनतोच ना भावा. तर शूज गिऊज घालून मस्त एकदा हो आपण चाललो एकदा रेडी. भावांनो आपण शूज गीज घालून झालो आहे रेडी. तर चला आता समोर दाखवतो तुम्हाला आता काय करायचं आहे काय नाही. तर चला आपण आता डब्बा वगैरे सगळा सगळा पॅकिंग करून घेतली. नंतर आठवलं अरे यार आपल्या व्हिडिओच्या नादात तर आपलं अस्त्र वस्त्र तर घरातच राहिलं. परत घरात गेलो, मग अस्त्र वस्त्र सगळे मस्त एकदा गुंडाळून घेतले सगळे, कारण भावानं थंडी एवढी बेकार आहे. तर बघा आता एवढं पॅक पण झालं आहे, पण एवढं पॅक होऊन पण आता थंडी एवढी भयान वाजू राहिली, कारण थंडी असं वाटतं आमच्या गावाजवळच एखादा बर्फाचा डोंगर कोसळला आहे. तर असू द्या, आता थंडी असो का काही असो, कारण मित्रांनो आपण मराठी माणसं आहे आणि आपल्याला केल्याशिवाय पर्याय नाही. तर चला आपण कंटिन्यू करू. तर व्ह्यूज बघा, तुम्ही व्ह्यूज बघू शकता, मस्तपैकी सूर्य उगवला आहे आता. सूर्य उगवला गिवला, मस्त थंडीची मजा घेत आता मस्त चाललो आहे आता. चला आता भेटूया आपण दुकानावरच भेटूया डायरेक्ट आता. तर हा तुम्हाला सांगायचं राहिलं, आपल्या इकडे एक चौफुल्यासमोर एक कोकर्शा म्हणून गाव आहे, तिथे एक फेमस चांगलं एक कोकेश्वर देवीचं मंदिर आहे. म्हणजे खेड्यापाड्यातले लोक भरपूर त्याला असे मानतात आणि आम्ही पण मानतो. तर तुम्हाला त्याचं पण एकदा मी दर्शन करून देणार आहे. तर चला आपण जाऊया. आणि हे तुम्ही बघू शकता, आता हे आमची चौफुली आहे. चौफुलीवर आपलं एक शॉप आहे. आता ह्या रोडनं. तर मित्रांनो, मी आलो आहे आता माझ्या शॉपवरती. आता आतून तुम्ही बघू शकता आपलं शॉप असं दिसतंय. तर चला आता एकदा स्वेटर वगैरे सगळं काढून घेऊ. स्वेटर काढल्यानंतर असं एकदम थंडी, आता एकदम थंडी तर वाजली, पण आता काय करतो. तर भावांनो, रात्री खूप कस्टमर होते. रात्री पण मला घरी जायला 8 वाजले होते. तर आता चला आपण आता सगळे क्लिनिंग वगैरे सगळे करून घेऊ. आणि त्यात तेवढे भाऊ आले होते आपले, म्हणजे माझा मित्रच आहे जारवाले. तर मग आले, मस्त एकदा पाणी गिनी त्यांच्याकडून घेऊन टाकू. आणि तुम्ही बाहेरून बघू शकता आपला शॉपचा व्ह्यू, आतून बाहेरून सगळं एकदा बघून घ्या कसं आहे शॉप आपलं. सुरुवात करू. सुरुवात आपली बाबाकडून झाली. सॉरी मित्रांनो, मी काही मधातले पार्ट टाकू शकलो नाही, कारण दिवसभर टाईमच नाही भेटला हे टाकायला. तुम्ही जे आता बाहेरचं कस्टमर बघितलं ते आपलं लास्ट कस्टमर होतं. तर आता कस्टमर पण गेलं आहे आणि आपली पण पॅकिंग झाली आता. तर आपण पॅकिंग झालो आता सगळं थंडीचं मस्त. हो, कोकेश्वरी देवीच्या व्हिजिटसाठी लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या.